सीमा हिरेंची पत्रकार परिषद सुरू आहे, थेट जाऊया.
त्याने गोळीबार केला. अक्षरशः तो गोळीबार ज्याच्यावर झाला त्याची प्रकृती चांगली असल्यामुळे तो वाचला, नाहीतर त्याचा सुद्धा जीव गेला असता. अशा पद्धतीने काम करणारे हे sudhakar badgujar आहेत. त्यांच्यावर आतापर्यंत जवळपास सतरा गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे गुन्हे कुठेतरी लपवायचे, त्याचा कुठेतरी आश्रय घ्यायचा याकरता ते भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी कदाचित इच्छुक असतील. कारण आता गुन्हे असल्यावर त्यांच्यावर ॲक्शन ही तर होणारच आहे, त्यामुळे ती ॲक्शन कुठेतरी टळली पाहिजे. अगदी मोक्का दाखल होणार होता, मोक्का शेवटच्या टप्प्यापर्यंत गेलेला आहे आणि त्यामुळे हे टाळण्याकरता सगळं जे काय आहे ते टाळून आपण परत पक्षामध्ये व्यवस्थित राहू याकरता त्यांनी कदाचित प्रवेश करण्याचं भारतीय जनता पार्टीमध्ये ठरवलेलं त्यांनी असेल. त्यामुळे अजून त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर महापालिकेत जे काय कामं निघतील त्या प्रत्येक याच्यात ते स्वतः टेंडर भरतात आणि टेंडर माघारी घेण्याकरता त्याच्यानं आर्थिक व्यवहार करतात आणि जो कोणी टेंडर घेतो त्याला काम मिळेपर्यंत प्रचंड त्रास होतो, कारण माघारी घेत नाही जोपर्यंत आर्थिक व्यवहार होत नाही. असे अनेक अनुभव अनेक जणांना आलेले. त्यांच्या पक्षातले म्हणजे उबाठामधले अनेक मागचे नगरसेवक तुम्ही बघा, अनेक जणांची यादी आपल्या समोर येईल, अनेक कार्यकर्ते असतील की ज्यांनी पक्ष हा फक्त त्यांच्यामुळे सोडला उबाठा आणि आज सिडकोमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात लोकप्रतिनिधी असतील, कार्यकर्ते असतील हे दुसऱ्या पक्षात गेलेले आहेत. त्यामुळे त्यांच्याच पक्षातनं आता त्यांची हकालपट्टी झालेली आहे. ज्या पक्षाचं आता आपण बघतो की अस्तित्व काय आहे तिथे त्यांची आता हकालपट्टी झाली. म्हणजे अशा sudhakar बडगुजरांचा प्रवेश होतोय हे मला आता समजलं, पण मला खात्री आहे की आमचे जे वरिष्ठ नेते आहेत ते अतिशय सुज्ञ आहेत, निष्ठावान कार्यकर्त्याला नेहमी न्याय दिला जातो. आणि आपण बघतो की शहराध्यक्षाची निवडणूक होती, आमचे सुनीलराव केदार हे शहराध्यक्ष झालेले आहेत. शहराध्यक्षाची निवडणूक होताना ती निवडणूक सुद्धा लोकशाही पद्धतीने होते, प्रत्येकाला नाव विचारलं जातं आणि मग तो अध्यक्ष निवडला जातो. म्हणजे आम्ही शहराच्या अध्यक्षाची निवड करायची असेल तर ती लोकशाही पद्धतीने करतो आणि ह्या व्यक्तीबद्दल जर अतिशय मलिन प्रतिमा असेल, त्यांचं मतदान किती मिळालं हे जर आपण पाहिलं, लोकांनी चिडून मतदान त्यांच्या विरोधात केलं, त्यामुळे या व्यक्तीचं जर मतदान पाहिलं तर यांना नक्कीच घेताना पक्षश्रेष्ठी सुद्धा दहा वेळा विचार करतील याची मला खात्री आहे.
त्यांना पायघड्या घातल्या जाणार आहे की त्यांचे दरवाजे बंद केले जाणार आहे?
आत्ताच मी सांगितलं की पक्षातले नेते अतिशय सुज्ञ आहे, कुठल्याही प्रकारे त्यांचा प्रवेश हा पक्षश्रेष्ठी करून घेणार नाही, कारण त्यांना माहिती आहे की नाशिकमध्ये त्यांची प्रतिमा काय आहे. जर पक्षाला पुढच्या निवडणुकांना सामोरं जायचं आहे, महापालिकेच्या निवडणुका दोन ते तीन महिन्यात जाहीर होत आहेत, अशा अवस्थेत आम्ही नारा देत आहोत की शतप्रतिशत भाजपा म्हणजे आमचे जेवढे उमेदवार असतील ते सगळे निवडून आले पाहिजे. मग महायुती असेल तर महायुतीचे, भारतीय जनता पार्टीचे असतील तर भारतीय जनता पार्टीचे, असे सर्व निवडून आले पाहिजे असं आम्ही काम सुरू केलेलं आहे मोठ्या प्रमाणात. आणि जर यांना घेतलं तर पक्ष हा बॅकफूटवर जाईल, कारण आपल्या सगळ्यांना त्यांच्याबद्दल माहिती आहे. त्यामुळे पक्षही विचार करेल की आपल्याला जर महापालिकेत सत्ता मिळवायची आहे, महापालिकेत जर आपल्या लोकांना महापौर पद बसवायचं आहे तर नक्कीच पक्ष त्यांना प्रवेश देणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही आतापर्यंत जर इतिहास पाहिला असेल त्यांचा, तर कुठलंही पद असेल तर ते पहिलं बडगुजरांना मिळतं. मग महापौर पदाची निवडणूक असू द्या, सभागृह नेते पद असू द्या, विधानसभा असू द्या, कोणतीही निवडणूक, कोणतंही पद हे फक्त sudhakar badgujar यांनाच मिळायचं. आतापर्यंत मला तुम्ही दाखवा की महापौर पदाचं शिवसेनेपैकी कोणाला उमेदवारी दिली किंवा विधानसभेची उमेदवारी का दिली, तर त्याला बळी द्यायचं म्हणून विलास शिंदेंना मर्दीची उमेदवारी. म्हणजे अशा पद्धतीने पक्ष स्वतः सगळं घेऊन फक्त स्वतःच चालवायचं आणि स्वतःच सगळं करायचं अशी भूमिका त्यांची कायम राहिलेली आहे. आणि त्यामुळे ज्या वेळेला नुसतं पेपरमध्ये वाचलं तरी आम्ही इतके फोन लोकांचे घेतो आहोत, अनेक लोकांच्या जन लोकांच्या प्रतिक्रिया आहेत की कुठल्याही परिस्थिती ही व्यक्ती भारतीय जनता पार्टीत येता कामा नये आणि त्यामुळे नक्कीच पक्षश्रेष्ठी याचा विचार करतील.
काही बडगुजरांबरोबर अनेक लोक जे आहे, फक्त बडगुजरच नाही तर इतर काही नगरसेवक जे आहे शिवसेनेचे उबाठातले, ते आपल्याकडे येणार आहे.
लोकांचं काय रिॲक्शन येत आहे?
तुमचा विरोध फक्त बडगुजरांना असणार आहे की विलास शिंदे किंवा इतर काही नगरसेवकांची चर्चा आहे त्यांना देखील असणार आहे?
असं आहे की आतापर्यंत नाव हे फक्त बडगुजरांचं समोर आलेलं आहे. अजून कोणते लोकप्रतिनिधी येतात, कोणते कार्यकर्ते येतात, यांचं कुठलंही नाव हे आपल्या समोर आतापर्यंत आलेलं नाही. त्यामुळे जे नाव आलंय ते आम्ही सांगतो. आणि त्यातही मी स्वतः दोनदा त्यांच्या विरोधात उमेदवारी निवडून आलेली असल्यामुळे विधानसभेत, त्यामुळे मी स्वतः आणि आमचे पूर्ण शहरातले सगळ्यांचा याला विरोध आहे.
ही जी नाराजी आहे, आपण ही नाराजी वरिष्ठांकडे कळवली आहे का?
वरिष्ठांपर्यंत नाराजी ही कळवलेली आहे आणि आताही आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचणारच आहे.
ताई, या सगळ्या दरम्यान बडगुजर यांना पक्षात घेण्यासाठी कोण आग्रही दिसतंय, आपल्याला काय?
काय वाटतं या सगळ्या संदर्भात?
मी आत्ताच सांगितलं की sudhakar badgujar यांनी अनेक गुन्हे केलेले आहेत. याचाच आता तर आतापर्यंत मी अनेक गोष्टी सांगितल्या, परंतु ज्या वेळेला निवडणूक होती त्यावेळेला अत्यंत खालच्या थराला जाऊन आमच्या नेत्यांचा त्यांनी प्रचार केला, म्हणजे आमच्या नेत्यांवर टीका केली. अगदी मोदी असतील, अमितजी शाह असतील किंवा आमचे राज्य पातळीचे नेते असतील, यांच्यावर त्यांनी खालच्या थराचा प्रचार केलेला आहे. आणि त्यामुळे मला वाटतं की त्यांना ही भीती आहे, त्यांचे अनेक गुन्हे आहेत आणि त्यांना स्वतःला इच्छा आहे की आपण या पक्षात गेलो तर आपण पवित्र होऊन जाऊ की काय, त्यामुळे त्यांचीच इच्छा आहे इथे यायची. किंवा कोण भरीस घालतं किंवा कोण करतंय याची मला कुठली कल्पना नाही.
ताई, आपण म्हणतात की तुमच्यासह सर्व शहराच्या पदाधिकाऱ्यांचा विरोध आहे, मग त्यांना पायघड्या नेमकं कोण घालतंय? ते थेट मुख्यमंत्र्यांची जाऊन भेट घेत आहेत, कोणीतरी तर त्यांच्यामधला दुवा असेल जो असं करतोय.
ते वैयक्तिक निवेदन होतं.
त्यांचं ते वैयक्तिक कामगारांविषयी निवेदन होतं.
निवेदन होतं, निवेदन.
ते महापालिकेत म्युनिसिपल कर्मचारी सेनेचे अध्यक्ष आहेत, त्यांचे काही प्रश्न घेऊन ते तिथे गेलेले होते. प्रसार माध्यमांच्या माध्यमातूनच मला सांगितलं. मी अजूनही सांगते की आपल्या माध्यमातून हे आतापर्यंत आलेलं आहे की ते प्रवेश करतायत. पक्षामध्ये कुठलीही चर्चा नाही, बैठकीत कुठलाही विषय नाही किंवा वरिष्ठांनी आम्हाला कोणीही सांगितलेलं नाही.
सांगितलं.
ताई, तुम्ही आता म्हणाल की गुन्हे लपवण्यासाठी भाजपमध्ये येत आहे, असे भाजपमध्ये प्रवेश दिले जातात का की गुन्हे लपवावे म्हणून?
हे पहा, कसं असतं की आमचे वरचे वरिष्ठ जे नेते असतात ते आमचा पूर्ण हे निर्णय घेत असतात, त्यामुळे वरिष्ठ पातळीवरचे जे निर्णय आहेत ते आमच्या वरचे लोक घेतील.
ओके ताई, thank you.
अजून काय पाहिजे का?
तर भाजप आमदार seema hire यांची पत्रकार परिषद आपण बघत होतो. sudhakar badgujar यांच्या प्रवेशाला त्यांनी विरोध दर्शवलेला आहे. नाशिकमधून आपण महत्त्वाची पत्रकार परिषद बघत होतो. भाजप आमदार seema hire यांनी बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाला विरोध केलेला आहे.